राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अबग दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल कमीत कमी दर शंभर आहे अकराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव